पुरातन दुर्मिळ नाण्यांचे प्रदर्शन चेतन राजापूरकर यांच्या प्रयत्नातून तसेच प्रभू श्रीरामचंद्राचा भक्तीतून छंद जोपासत सव्वीस वर्षांपासून सव्वीसशे वर्षे जुन्या पुरातन नाण्यांचा शोध घेऊन अयोध्यामध्ये जानेवारीत होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने श्री काळाराम मंदिर संस्थांतर्फे प्राचीन नाणे संग्रहक व अभ्यासक चेतन राजापूरकर यांनी प्राचीन नाण्यांच्या आधारे साकारलेल्या श्रीरामछंदामधून जुन्या अतिप्राचीन प्रदर्शनाचे आयोजन दिनांक सोळा आणि सतरा डिसेंबर पंचवटी काळाराम मंदिर नाशिक परिसरात पार पडले असून यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली. सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत चाललेल्या प्रदर्शनाला नाशिककरांनी चांगलाच प्रतिसाद दिला. या प्रदर्शनाच्या वेळी श्री काळाराम मंदिर संस्थानचे विश्वस्त मंडळ, महाराष्ट्र राज्य गॅझेटियरचे संपादक सचिव डॉक्टर दिलीप बलसेकर तसेच गुरुजी हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर विनायक गोविलकर, नाशिक मध्यच्या आमदार सौ देवयानीताई फरांदे, विश्व हिंदू परिषद केंद्रीय मंत्री दादा वेदक, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्र्यंबकेश्वर येथील श्री कंठानंदजी महाराज, काळाराम मंदिर विश्वस्त संस्थानचे महंत सुधीर दाजी, ॲडव्होकेट अजय निकम, माजी नगरसेवक उद्धव निमसे, माजी नगरसेवक जगदीश भाऊ पाटील, विश्व हिंदू परिषदेचे विराज लोमटे, स्वर्णकार समाज महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गजूभाऊ घोडके, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी आणि प्रदर्शनाला एस्पिरिया या इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी व शिक्षक देखील उपस्थित होते. श्रीरामचंद्र प्रदर्शनातून ते रामाचे प्राचीनत्व पाहायला मिळाले असून खास विद्यार्थ्यांसाठी हे प्रदर्शन प्रेरणा देणारे आणि संस्कार घडवणारे ठरले. या प्रदर्शनाला नाशिकमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आयोजित केलेला आहे. चेतनजी, आपण इथं अ, यावं. त्या निमित्ताने अनेक मान्यवर इथं आलेले आहेत. नाशिकचे पोलीस आयुक्त देखील थोड्याच वेळात येणार आहे, परंतु अनेक मान्यवरांना पुढील खूप कार्यक्रम आहेत, त्यामुळे त्यांनाही जायचं आहे. त्यामुळे आपण प्रातिनिधिक स्वरूपात या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो इथं. त्याचप्रमाणे आत्ताच देवयानीताई फरांदे आमदार इथं आलेले आहेत, गोविलकर सर आहेत, दादा वेदक आहेत, स्वामी कंठ कंठानंद आहेत आणि आमचे मित्र विराज लोमटे आहे, विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष, आणि नाशिकचे जगदीश पाटील व उद्धव निमसे हे दोन्ही नगरसेवक देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे. एक थोडक्यात आपण आणि कार्यकारी संपादक व सचिव महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर दिलीप बेलसरकर देखील इथं आजच्या या कार्यक्रमाला विशेष मुंबईवरून आलेले आहेत. त्यांचं देखील मी या सर्व मान्यवरांचं काळाराम संस्थांच्या वतीने स्वागत करतो. सीपी साहेब.
आज आपण इथे श्री- श्रीरामचंद हा प्रदर्शन अ, भेट भेट देण्यासाठी आपण सर्व आलेला आहात. नेमकं श्रीरामचंद म्हणजे काय, तर अ, अनेक अ, माध्यमातनं श्रीरामाचा शोध लोक घेत असतात, शोध लोक घेत असतात. त्यातनंच मी माझ्या छंदातनं अ, श्रीरामाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तर मा मला अ, लहानपणापासून नाणे जमवण्याचा छंद आहे व त्या छंदातनं मी श्रीरामाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तो छंद शोध सव्वीस वर्षापर्यंत गेला. तर सव्वीस वर्षापासून तर आजपर्यंतची अनेक राजवटीची नाणे इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत. ह्या प्रत्येक शतकामध्ये, सव्वीस वर्षापासून प्रत्येक शतकामध्ये अ, अनेक राजांनी श्रीराम अ, अनेक राजांनी श्रीरामाची प्रतिमा असलेली नाणे चलनात आणली होती व ते अ, चलनात उद्देश याचा की अ, त्या आहे तो दर्शवत होता अ, दुर्मिळ अति महत्वाची, इतिहास दृष्टीने महत्वाची अशी नाणे आज आपल्याला सर्व बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.
आज ऐतिहासिक अशा काळाराम मंदिरामध्ये जमलेले माझे सगळे रामभक्त, आज पूर्ण देश हा राममय झालेला आहे. अयोध्यामधल्या राम मंदिराच्या शिलान्यासाला सुरुवात होऊन राम मंदिराचा एक भाग परिपूर्ण होत आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा काही दिवसामध्येच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते होणार आहे. ह्या अयोध्या मंदिरामधून आलेल्या अक्षदा यात्रेच्या निमित्ताने आज ह्या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये त्याचा समारोप करण्यात आला. प्रत्येक हिंदू कुटुंब हे ह्या अयोध्यामधल्या ज्या अक्षदा ज्या आहेत ह्या आपल्या घरापर्यंत पोचाव्या, आपल्या देवारापर्यंत पोचाव्या ह्याची वाट अनेक दिवसांपासून बघत होते आणि त्या अक्षदा आज आमच्या नाशिक जिल्ह्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचे बंधू चेतन राजापूरकर यांनी सव्वीसशे वर्षापूर्वीचे रामाचे फोटो असलेले, चित्र असलेले असे नाणी काही जे आहेत ह्याचा त्यांनी संग्रह केलेला होता आणि त्यांनी केलेला ह्या संग्रहाचं ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आज सगळ्या रामभक्तांना ही जुनी सव्वीसशे आणि तीन हजार वर्ष पूर्वीची जुनी नाणी ही सर्व रामभक्तांना ह्या निमित्ताने बघायला मिळाली आणि त्यामुळे एक आनंदाचं वातावरण ह्या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. मी चेतन राजापूरकरांना त्यांच्या रामभक्तीबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि सगळ्या रामभक्तांना मनापासून शुभेच्छा देते. रामललाचं अयोध्येमधलं मंदिर हे आमचं अनेक वर्षांपासूनची शपथ होती आणि ते मंदिर आज पूर्ण होताना आमच्या सगळ्यांचं ऊर हे भरून आलेलं आहे. जय श्रीराम.
आज या पुण्यभूमीमध्ये मला आमंत्रित केलं आणि रामछंद या अ, प्रदर्शनाचं उद्घाटनाला मला बोलवलं चेतन राजापूरकर यांनी, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि काळाराम मंदिराचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी सुद्धा मला व्यक्तिगत फोन करून आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. मूलतः मला असं वाटतं की पुण्यभूमी ही पुण्यवंतांसी आठवे, पाप्यांना ठावे काही.
त्यामुळे माझं काहीतरी जुनं पूर्वाश्रमीचं काहीतरी पुण्य आहे, त्यामुळे मला आज इथे या- येता आलं. आणि महत्वाचं म्हणजे राम मंदिराचा जो विषय आहे, आज सगळेजण आपण इथे आहोत, मंगल कलश इथे आज अ, पाहायला मिळालं, दर्शन घेता आलं आणि ते काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये या रामभूमीमध्ये म- मला दर्शन घेता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. आणि आता जे राम मंदिर उभारणार आहे आणि ज्यांच्या आधिपत्याखाली म्हणजे ज्यांच्या अधिकाराखाली मी काम करतो आहे, मला अभिमान आहे की महाराष्ट्रामधनं राम मंदिराला जे काष्ट पुरवलं गेलं आहे ते चंद्रपूरमधनं पुरव- पुरवलं गेलेलं आहे आणि ते सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या अ- अधिकारामध्ये पाठवलं पाठवलं गेलं, त्याचा मला खरोखर सार अभ अभिमान वाटतो. आणि आजचा जो हा कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमामध्ये आज सहभागी झालो, तर चेतन राजापूरकरांनी नेहमीच सातत्याने नवीन नवीन कार्यक्रम आपले अ, आयोजित केलेले आहेत. यापूर्वी त्यांनी गंगेवर आधारित नाण्यांवर कार्यक्रम घेतला होता, तो पण खूप सुंदर झाला. आणि हा जो कार्यक्रम आहे आजचा प्रदर्शनाचा, त्यामध्ये अगदी इसवी सन पूर्व सहाशे वर्ष अगोदर म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वीपासूनची जी पंचमार्ट काळातली नाणी आहेत, त्यांना पंचमार्ट कॉईन म्हणून ओळखतो. म्हणजे त्या काळामध्ये सोळा जनपद होते आणि वेगवेगळ्या राज्य राज्यामध्ये ते राज्यकारभार करत होते. आणि या नाण्यांपासून ते आत्तापर्यंत म्हणजे अगदी विजयनगर किंवा रामसिंह टाईपची जी कॉईन्स पाहायला मिळतात, तर हे अनुभवल्यानंतर आपल्याला असं वाटतं की त्या त्या काळामध्ये ते जे काही राज्यकर्ते होते त्यांनी हे रामचंद्राचं प्रतिमा आपल्या नाण्यावर का टाकली, त्याचं काहीतरी महत्व होतं. ते रामचंद्राची प्रतिमा ती अधोरेखित करते की त्यांच्या काळामध्ये सुद्धा रामराज्य चालत होतं आणि ते आत्तापर्यंत चालत होतं. हे चेतन राजापूरकरांनी जे एक शृंखलेमधून जे दर्शवलं आहे त्याबद्दल मी खरोखरच त्यांचं अभिनंदन करतो आणि मला गौरव वाटतो स्वतःचा की त्यांनी मला आज या कार्यक्रमाला बोलवलं. आज इथे महंत आमचे.
श्री काळाराम मंदिर संस्थान अ, या ठिकाणी अ, येण्याचा आज अ, योग आलेला आहे आणि अ, ह्या प्राचीन मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊन आशीर्वाद अ, घेण्यासाठी, तसेच अ, या ठिकाणी जे प्रदर्शन लागलेलं आहे की या अ, ह्या मंदिराच्या ठिकाणी अ, प्रभू श्री रामचंद्र यांचा वा- वास होता, ते इकडे मुक्काम त्यांचा ज्या वेळेला होते त्यावेळेला त्यांची अ, पर्णकुटी या ठिकाणी होती. आणि आज जे प्रदर्शन लागलेलं आहे तर त्याला अ, साधारण तीन हजार वर्षापूर्वीची जी प्रचलित नाणी होती, अ, त्यांच्या त्यां- ज्याच्यावर त्यांची मोहर आहे, ज्यांच्यावर त्यांनी जी नाणी प्रचलित केलेली होती, तर त्या ठिकाणी अ, खूप सुंदर प्रदर्शन लागलेलं आहे. तर त्या ठिकाणी मला अ, मंदिराच्या मॅनेजमेंटतर्फे बोलवल्याबद्दल त्यांचे खूप आधार आभार आणि अ, त्यांचं एवढं सुंदर जे आज त्यांनी अ, प्रदर्शन मांडलेलं आहे त्याच्याबद्दल अ, खूप अभिनंदन.
K V R न्यूजसाठी प्रतिनिधी नेटावणे सर.